नमस्कार. आज आपण आलेलो आहोत phaltan तालुक्यातील shivsena तालुका प्रमुख vikas nale सर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे तालुकाध्यक्ष आहेत. तर आज आपण त्यांची राजकारणाच्या संदर्भात थोडी हितगुज करणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकूणच त्यांचं मत काय आहे, येणाऱ्या विधानसभा निवडणुकामध्ये त्यांचं एकंदरीत shivsena पक्षाचं स्ट्रॅटेजी काय असणार आहे याच्याबद्दल आपण थोडी जाणून घेऊया. तर नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र. येणाऱ्या काळामध्ये phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी येणाऱ्या 4 ऑगस्ट म्हणजे आजचाच दिवस खरं तर 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट असा भगवा सप्ताहाचा कार्यक्रम आम्हाला पूर्ण phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राबवण्याचा प्रोग्राम साहेबांनी दिलेला आहे. खऱ्या अर्थानं शिवसेनेची बांधणी हे प्रमुख उद्दिष्ट आमचं ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. व आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी शिवसेनेच्या तालुका प्रमुख असतील, आमचे शहर प्रमुख असतील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सातत्याने VCद्वारे आमची दर 8 दिवसाला 10 दिवसाला या ठिकाणी VCद्वारे बैठक होते. मागच्या 15 दिवसापूर्वी shivsena भवन मुंबई या ठिकाणीही संपर्क नेते आमचे भास्कर जाधव साहेब, नितीनजी बानगोडे पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे शेखरभाऊ गोरे, त्यानंतर जिल्हा प्रमुख शिवसेनेचे संजयजी भोसले यांच्या माध्यमातून shivsena पक्ष संघटनेची बांधणी ह्या phaltan कोरेगाव विधानसभामध्ये अतिशय जोमाने आणि अतिशय उत्तम पद्धतीने चालू आहे. त्याचबरोबर या satara जिल्ह्याचे सुपुत्र आणि पश्चिम महाराष्ट्राचे समन्वयक आदरणीय श्री माजी आमदार दगडूदादा सपकाळ यांचाही सातत्यानं माझ्याशी संपर्क असतो आणि बारकाईने ते ह्या मतदारसंघातील समस्या, अडचणी, पक्ष संघटनेतील बांधणी ह्या गोष्टीवर आमचं लक्ष केंद्रित आहे.
एकंदरीत आता <clears throat> आताच लोकसभा इलेक्शन झालं. लोकसभा इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं. त्यात तुमची शिवसेनाही होती, म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेनाही होती, मग त्यांनाही भरपूर यश मिळालेलं आहे. मग याबद्दल आता तुम्ही काय सांगाल?
निश्चितपणेच आता कसं आपल्या जर लोकसभा madha loksabha मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघात सुद्धा शिवसेनेची ताकद ही फार मोठ्या प्रमाणावर होती आणि खऱ्या अर्थानं उद्धवजी ठाकरे यांच्यावरती असलेला सर्वसामान्य जनतेचा विश्वास आणि ज्या पद्धतीनं भाजप सरकार आणि मिंदे गटाने आमच्या शिवसेनेवरती, ठाकरे परिवारावरती केलेले आरोप, त्यांना दिलेला त्रास ह्यावरती प्रचंड आणि सर्वसामान्य नागरिक यांची ह्या भाजप सरकारवर प्रचंड रोष होता आणि उद्धवजींच्या प्रामाणिकपणा, उद्धवजी साहेबांचा सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब ह्यांच्याशी असलेली नाळ याचा फायदा निश्चितपणेच महाराष्ट्रातील सर्वच लोकसभे मतदारसंघामध्ये झालेला आहे. आणि तसं जर बघितलं तुम्ही तर काँग्रेसला अधिक फायदा या ठिकाणी झालेला दिसतो आपल्याला, कारण की उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्या ज्या मतदारसंघामध्ये सभा घेतल्या, म्हणजे त्या काँग्रेससाठी असतील, आदरणीय sharad pawar साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्यासाठी असतील, त्याचबरोबर मतदारसंघात ज्या ज्या लोकसभा मतदारसंघात साहेबांनी सभा घेतल्या तिथे निश्चितपणे ते कॅन्डिडेट विजयी झालेले आहेत. आणि
एकंदरीत आता <clears throat> uddhav thackeray म्हणजे ठाकरे घराण्याचं पहिलंच कोणतरी मंत्रिपदावर बसलं, म्हणजे मुख्यमंत्री झाले ते, आणि aditya thackeray पहिल्यांदाच इलेक्शनला, म्हणजे ठाकरे घराण्यातलं कोणतरी पहिल्यांदाच इलेक्शनला उभं राहिलं. तर एकंदरीत उद्धव ठाकरेंचं जे मुख्यमंत्री पदाचा कालखंड आहे याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे कोरोनाचा कालखंड असू द्या की त्या प्रमाणात मग म्हणजे त्यांचा कालखंड थोडक्यात अगदी धडाडीच्या ह्याच्यातच गेला, म्हणजे थोडक्यात सगळं
खऱ्या अर्थानं जर तुम्ही बघितलं तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचे सुपुत्र आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना प्रशासकीय ह्याच्यातला कोणताही अनुभव नसताना अतिशय डायरेक्ट राज्याच्या सर्वोच्च पदावरती त्यांना काम करण्याची संधी मिळाली. म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या की जे देशातलं एक प्रमुख राज्य आहे त्या प्रमुख राज्याचं मुख्य मंत्रिपद मिळालं आणि साहेबांनी अतिशय उत्तम पद्धतीनं ह्या राज्याचा कारभार करून दाखवला. आणि साहेबांनी ज्यावेळेस सूत्र हातात घेतली त्यावेळेस कोरोना महामारीसारखं जागतिक संकट या देशावर, राज्यावर आणि जगभरावरच होतं ते, आणि त्या काळात सुद्धा संपूर्ण देशातील सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून म्हणजे अगदी पहिल्या 5 मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये त्या प्रथम क्रमांकाचं स्थान आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी पटकावलं. आणि एवढं सगळं कोरोना काळात बंधन असताना त्या काळात अतिशय उत्तम पद्धतीनं काम करून कोरोनासारख्या महामारीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता असेल, गोरगरीब कष्टकरी लोक असतील, ह्या सर्वांना जिवंत ठेवण्याचं काम, त्याच पद्धतीनं सर्वांना योग्य पद्धतीनं उपचार देण्याचं काम, ऑक्सिजन पुरवठा करण्याचं काम, त्याच पद्धतीनं कोविड हॉस्पिटल असतील, जम्बो कोविड सेंटर असतील, अशा पद्धतीचं कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त हॉस्पिटल निर्माण करून त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना उपचार देऊन त्यांना लोक बरी करून त्यांना घरी पाठवण्याचं, म्हणजे त्यांना सुरक्षित घरी, आरोग्यपूर्ण घरी ठेवण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. खरं
एकंदरीत आता कसं म्हणजे त्यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं, त्यांना राजीनामा द्यावा लागला, म्हणजे पक्षांतर्गतच फुटीचा तोटा त्यांना झाला. तर त्या पक्षातली फुटीबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसं की आता <clears throat> ह्या राज्यामध्ये अतिशय उत्तम रीतीने कारभार चालू होता. अक्षरशः तुम्ही जर त्यावेळेस बघितलं असेल की मातोश्री ते वर्षा बंगला, म्हणजे ज्यावेळेस साहेबांनी मुख्यमंत्री पदावरून पाय उतार होण्याची वेळ आली त्यावेळेस अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हा अक्षरशः रडला. खऱ्या अर्थानं एक माझ्या कुटुंबातील सदस्य आज तुम्ही ह्या पद्धतीनं त्यांना पाय उतार व्हायला लावताय, त्यांना घरी लावताय. त्या ज्यावेळेस वर्षा बंगल्यावरून मातोश्रीपर्यंतचा जो त्यांचा प्रवास होता त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः रडाला. आणि ज्यावेळेस साहेबांना पाठीचं आणि मणक्याचं दुखणं, गंभीर स्वरूपाचं दुखणं होतं, त्यावेळेस त्यांचं ऑपरेशन झालं आणि त्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं ह्या मिंद्यांनी जो विश्वासघात केला, साहेबांनी ज्यांना रिक्षा ड्रायव्हर, रिक्षा चालक ते राज्याचा मुख्यमंत्री, ह्या ठाकरे ठाकरे परिवारांना ह्यांना मोठं केलं हो. मला सांगा, आज ठाकरे मोठ्या साहेब बाळासाहेब ठाकरे, आमचे उद्धवजी ठाकरे असतील, आदित्य साहेब ठाकरे असतील, ज्यावेळेस पाठीमागच्या 2019च्या निवडणूक होत्या, ह्यांच्याच पाया पडून AB form ह्या एकनाथ शिंदेंनी घेतलेला आहे ना. दुसरं मग एवढं सगळं मोठं सगळं तुम्हाला संधी दिली, ठाणे जिल्ह्याचं त्यांच्याकडं पालकमंत्रीपद होतं, राज्याचं सगळ्यात क्रमांक 2चं नगरविकास मंत्रीपद 2014 पासून त्यांच्याकडे आहे, MMRDA त्यांच्याकडे होतं. एवढं सगळं
आणि एकंदरीत दुसऱ्यामध्ये आता 40 जण गेले त्यांच्याबरोबर जे, त्यांच्याबद्दल पण काय तुमचं मत आहे?
गद्दारांना उद्धवजी ठाकरे 100% धडा शिकवणारच आहे. ज्या ज्या लोकांनी शिवसेनेशी बैमानी केली, शिवसेनेची गद्दारी केली, आमच्या ठाकरे फॅमिलीवर, मातोश्रीवर नको तसले ना खालच्या थराचे आरोप केले, त्या सर्व गद्दारांना, ह्या 40 गद्दारांना 100% येणाऱ्या काळामध्ये उद्धवजी ठाकरे धडा शिकवल्याशिवाय, आणि आम्ही सर्व शिवसैनिक की जे बूथ लेवलपासून, ग्राउंड लेवलपासून, तळागाळातून जो सर्वसामान्य शिवसैनिक की ज्याची काय अपेक्षा नाही ह्या पक्षाकडे, की बाबा शिवसैनिक ह्या मागच्यावर जी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जे संस्कार केलेले आहेत, त्या संस्काराचा निश्चितपणेच हे शिवसैनिक येणाऱ्या काळात ह्यांना पेटून उठून ह्या गद्दारांना गाडल्याशिवाय राहणार नाही.
आता एकंदरीत सध्या आता पुन्हा महाराष्ट्रात इलेक्शनचं वातावरण होत आहे, म्हणजे 2024ची विधानसभा निवडणूक आता काही कालावधीतच लागेल. तर त्याबद्दल तुमची आता स्ट्रॅटेजी कशी आहे, म्हणजे एकंदरीत पक्षांची, उद्धव ठाकरेंची आणि एकंदरीत संपूर्ण पक्ष तुमचा shivsena, कसे स्ट्रॅटेजी आहे?
हा, निश्चितच ह्या येणारी जी विधानसभा आहे आपली, त्या विधानसभेच्या संदर्भात आमचे जे वरिष्ठ म्हणजे shivsena भवन असेल किंवा मातोश्री उद्धवजी साहेब ह्या पद्धतीच्या ज्या काय रचना करतील आणि आम्हाला ज्या पद्धतीने आदेश देतील की बाबा ह्या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे, त्या पद्धतीने निश्चितपणेच आम्ही त्या पद्धतीची आमची तयारी आता चालू आहे. आणि आता हे महाविकास आघाडी सरकार म्हणजे महाविकास आघाडी असल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये ह्या आपले जर जिल्ह्याचा विषय घेतला आपण तर satara जिल्ह्यामध्ये जे जे मतदारसंघ आमच्या वाटणीला येतील, जे उद्धव साहेबांच्या आदेशाने आम्हाला जे मतदारसंघ मिळतील त्या मतदारसंघामध्ये म्हणजे अगदीच phaltan धरला तरी काय हरकत नाही, पाटण तर आहेच, कोरेगाव आहे, त्यानंतर वाई खंडाळा मागितला आहे आम्ही, मानखटावचा आमचा आग्रह आहे. तर ह्या मतदारसंघात आम्ही आमच्यासारखे सर्वसामान्य शिवसैनिक अगदी जीवाचं रान करून सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना पुन्हा ह्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदावरती बसवण्यासाठी आणि ह्या राज्याच्या विधानसभेवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही सज्ज आहे.
एकंदरीत आता कसं लोकसभेला ज्या काही चुका झाल्या, म्हणजे काही तुमच्या जागा एकदम थोडक्यात गेल्या, हातकणंगलेची जागा असू द्या, अमोल कीर्तीकरांची जागा असू द्या, मग अशा जागा आता ह्या चुका टाळण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
हा, ह्या आता अमोल कीर्तीकरांची जागा कशी झाली हे तुम्हाला माहिती आहे. अगदी 48 मतांनी, पहिल्या वेळेस 2200 मतांनी ती जागा तुम्ही विजयी घोषित करता आणि नंतर ते पराभूत करता. त्या संदर्भात आमचा पक्ष माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याची दाद मागितलेली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याच्या संदर्भात हे चालू आहे. पण भविष्यात अशा चुका घडणार नाहीत या संदर्भात पक्षाची व्यूहरचना आमची चालू आहे. त्या संदर्भातच आमची एक बैठक दगडूदादा सपकाळ, भास्कर जाधव साहेब, आदरणीय आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते दिवाकरजी रावते साहेब असतील, सुभाषजी देसाई साहेब असतील, ह्या सर्वांनी, अंबादास दानवे आमचे विरोधी पक्षनेते, ह्या सर्वांची एकत्रित बैठक होऊन त्या संदर्भात ज्या ज्या मतदारसंघात अशी परिस्थिती निदर्शनास येईल त्या संदर्भात सुद्धा साहेबांनी आम्हाला तसे आदेश दिले. त्याचबरोबर दुसरा एक मुद्दा असा महत्त्वाचा निदर्शनास आला त्या निवडणुकीमध्ये की जिथं आमचा शिवसेनेचा वोटर आहे आणि तो यादीतूनच म्हणजे त्यांची नावच गायब केली. हा, आणि त्यासुद्धा पद्धतीचं आमचं बारकाईने आता लक्ष आहे मतदार यादींवरती. प्रत्येक आम्ही बूथ लेवलचं त्या त्या पेजवरती किती मतदार आहेत, ते मतदार आत्ता सध्या इथं हयात आहेत का, जर आपले मतदार आहेत घरातले 5, समजा माझ्या घरातले 5 मतदार, त्यांची 5 नावं त्या मतदार यादीमध्ये आहेत का, इथपर्यंतचं मायक्रो प्लॅनिंग आमचं आता चालू आहे की जेणेकरून ह्या अशा काय गोष्टी जर समजा भारतीय जनता पार्टीच्या पद्धतीनं एवढ्या लेवलला येऊन जर राजकारण आणि कटकारस्थान करत असतील तर आम्हीही तेवढ्याच ताकदीनं त्या त्या विभागामध्ये त्या बूथ लेवलपर्यंत आम्हीही त्या याद्यांवरती जे बारकाईनं लक्ष आहे की ज्यामुळे आमच्या ह्या 48 मतांनी, तुम्ही जसं म्हणला की 48 मतांनी तुमची सीट गेली किंवा छोट्या छोट्या मतांनी सीट पडण्याची संख्या आहेत, कुठं बंडखोरी होण्याची शक्यता आहे, कुठं अपक्ष किंवा अजून काय अंतर्गत कलहामुळं काय गोष्टी घडण्याची शक्यता आहे, त्याच्यावरती सुद्धा पक्षाच्या माध्यमातून योग्य ते काळजी घेण्याचं काम चालू आहे.
आणि एकंदरीत आता महाविकास आघाडीबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे आता महाविकास आघाडीला जे घवघवीत यश मिळालं महायुतीपेक्षा, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे ग्रासरूट लेवलला तुमचं संगनमत झालेलं आहे का तिन्ही पक्षांचं? जसं की भाजप आणि राष्ट्रवादी ह्यांचं दिसत नाही आहे, तर तुमचं कसं आता कंडिशन आहे म्हणजे ग्रासरूट लेवलला?
बघा, आता संपूर्ण राज्यामध्येच महाविकास आघाडी सरकारच्या सर्व नेत्यांमध्ये योग्य समन्वय चालू आहे. त्याचबरोबर खालच्यासुद्धा म्हणजे अगदी तुम्ही तालुका स्तरावर जरी घेतलं तरी आम्ही आमच्यासुद्धा इकडे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, sharad pawar गट, त्यानंतर काँग्रेस असेल आणि आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या तिन्ही पक्षामध्ये आमचा कॉर्डिनेशन आणि समन्वय चांगला आहे. आम्ही लोकसभेला सुद्धा आता तिघांनी एकत्रित मिळून अतिशय उत्तमपणे काम केलं, रिझल्टसुद्धा विजयी म्हणून आम्हाला मिळाला आणि त्याच पद्धतीचं विधानसभेला हे आमचं नियोजन असणार आहे आणि त्या पद्धतीनेच आम्ही एक संघ होऊन, कारण की भारतीय जनता पार्टी आणि ही जी महायुती आहे, जी गद्दारांचं मिंद्यांचं जे सरकार आहे ते घालवण्यासाठी ह्या आम्हाला एकच संघ होऊनच लढलं तर आम्ही ह्यांना निश्चितपणे चांगल्या ताकदीनं फाईट देऊ शकतो.
आणि एकंदरीत आता तुम्ही एक 2-4 दिवसातलं वातावरण जर पाहिलं तर उद्धव ठाकरेंनी devendra fadnaviसांच्यावरती थेट आता टीका केली, एकतर तू राहशील किंवा मी राहील, किंवा कालच्या सभेत अहमद शाह अब्दालीचे वंशज अमित शहांना म्हणले, ढेकून म्हणले. मग ह्याबद्दल आता उद्धव ठाकरेंचं शैली ही नाही खरं तर, म्हणजे ते एवढे आक्रमकपणे बोलतात पण इतक्या पण हाय लेवलला ते जात नव्हते, पण हल्ली ते 4-5 दिवसात दिसायला लागले. म्हणजे महाराष्ट्रात devendra fadnavis विरुद्ध uddhav thackeray असा सामना रंगताना दिसतोय का तुम्हाला?
नाही, सामना तर आता रंगलेलाच आहे, पण उद्धवजी ठाकरे साहेब हे शांत संयमी असं नेतृत्व आहे, पण शिवसेनेची स्टाईल ही सर्व संपूर्ण राज्याला देशाला माहिती आहे. शिवसेना ही नेहमीच आक्रमक राहिलेली आहे. फक्त आमचे पक्षप्रमुख अतिशय संयमी, शांत ह्या पद्धतीचं आजपर्यंतचं त्यांनी जे काय समाजकारण असेल, राजकारण असेल किंवा पक्ष संघटनेमध्ये त्यांचं हे असेल ते केलेलं आहे. पण ज्या पद्धतीनं हे devendra fadnavis असतील, अमित शहा असतील, हे जे ज्या पद्धतीने टीका केली तर त्यांना तोडीस तोड शेवटी शिवसेनेचा तो पण आमचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वाघ सुपुत्र आहेत, त्यामुळे हे सोडणार नाही, त्यांना 100% फोडून काढतील.
एकंदरीत आता मराठा आरक्षणाचा पण मुद्दा खूप गाजला आहे, म्हणजे ओबीसी आरक्षणाचा पण तसं चालू आहे. मग आता तुम्हाला काय वाटतं मराठा आरक्षणाबद्दल तुमची भूमिका काय आहे एकंदरीत?
सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनीच आमच्या पक्षाची भूमिका ही स्पष्ट केलेली आहे. खऱ्या अर्थानं साहेबांनी त्या मला वाटतं मागच्या 1-2-3 दिवसापूर्वीचं स्टेटमेंट आहे की हा प्रश्न माननीय या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली किंवा ते लोकसभेमध्ये हा प्रश्न सुटू शकतो. तर सर्व राज्यातील सर्वच प्रमुख नेते, सर्वच समाजातील प्रमुख नेते मंडळी म्हणजे OBCमधील असतील, मराठा समाजातील काय प्रमुख नेते असतील, ह्या सर्वांचा समन्वय करून मोदीजींची भेट घेऊन त्यांच्या कडेही जर मागणी आपण लावून धरली सर्वांनी, आणि त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे हे म्हणले की सगळ्यात पहिल्यांदा आमचा त्या गोष्टीला पाठिंबा आहे. त्यामुळं शिवसेनेची निश्चितपणेच ह्या मराठा आणि OBC आरक्षणाला दोघांनाही आरक्षण मिळावं अशा पद्धतीची शिवसेनेची भूमिका आहे.
आणि एकंदरीत आता तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रात म्हणजे महाविकास आघाडीला पोषक जसे वातावरण आहे तसं तुम्ही आता पश्चिम महाराष्ट्रातलं जर घ्यायचं मग किंवा satara जिल्हा, सांगली जिल्हा किंवा कोल्हापूर जिल्हा, मग आता तुम्ही साताऱ्याचे पदाधिकारी आहात, मग satara जिल्ह्यात तुम्ही आता मगाशी म्हणाल की पाटण, phaltan, मान कोरेगाव, कोरेगावची एक जागा, मग ह्यापैकी आता तुम्हाला कुठल्या जागा मिळतील अशी जास्त शक्यता वाटते?
हां हां हां
तिथं तुमचं काम चांगलं आहे किंवा तिथं तुमचा उमेदवार निवडून येऊ शकतो.
नाही, आता कसं आहे बघा, हा निर्णय खरं तर आम्ही जिल्हा लेवलचे किंवा तालुका लेवलचे आम्ही पदाधिकारी हा निर्णय करू शकत नाही की कुठल्या जागा आम्हाला मिळतील, कुठल्या आम्हाला मिळू शकत नाही. पण एक अंदाज म्हणून, ते माझं वैयक्तिक मत म्हणून मी ते तुम्हाला म्हणलं की बाबा हे हे जागा आम्हाला सर्वसाधारणपणे मिळू शकतात, आमचा तो त्याच्यावरती दावा आहे. आणि त्या त्या मतदारसंघात आम्ही ह्यापूर्वी पण चांगली मतं मिळवलेली आहेत. आता मागच्या वेळेस जर बघितलं तुम्ही तर पाटणला आमचा पक्षफुटीनंतर त्याच्या अगोदर आमचा शिवसेनेचाच आमदार त्या ठिकाणी निवडून आलेला आहे पाटण विधानसभेमध्ये. त्यानंतर कोरेगावमध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती म्हणजे फुटीच्या अगोदर पक्ष हे व्हायच्या शिवसेनेच्याच तो आमदार होता. त्यानंतर वाई खंडाळा त्या भागात सुद्धा आमचं शिवसेनेचं संघटन चांगलं आहे, आमचा त्या ठिकाणी पण दावा आहे की आम्ही तिथं ती जागा 100% जिंकू शकतो. मानखटावमध्ये आमचे शेखरभाऊ गोरे आमच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख नेते, त्या ठिकाणी मागची निवडणूक उद्धवजींच्या नेतृत्वाखाली लढलेले, त्यांनाही चांगली मतं त्या ठिकाणी मिळालेली. मग आता महाविकास आघाडीची एकत्रित एक संघ ताकद आहे, निश्चितपणे ती जागा जर सगळ्या महाविकास आघाडी पक्षातील सगळ्या घटक पक्षांनी जर ताकद दिली, ताकद लावली तर ती निश्चितपणे जागा आम्ही जिंकू शकतो. अशा पद्धतीने आमच्या त्या जागांवरती ज्या निवडून आम्ही येऊ शकतो त्या जागा 100% आम्ही आमच्या नेत्यांनी मागितलेल्याच आहेत.
आणि एकंदरीत आता तुम्हाला काय वाटतं, म्हणजे महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली तर एकूण महाविकास आघाडी किती जागापर्यंत जाऊ शकते किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तुमच्या जागा कितीपर्यंत निवडून येऊ शकतात?
महाविकास आघाडी म्हणून जरा तुम्ही विचारलं तर एक म्हणजे माझा वैयक्तिक अंदाज म्हणून मी सांगतो की सर्वसाधारणपणे 170 ते 180 जागा आम्ही निश्चितपणे ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून जिंकू शकतो. कारण की शेतकरी, सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य नागरिकांना ह्या भाजप भारतीय जनता पार्टीचा ज्या पद्धतीनं त्यांनी ह्या राज्यात कारभार चालवलेला आहे त्यांना अक्षरशः ही लोकं वैतागलेले आहेत. खऱ्या अर्थानं जर शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना चांगले दिवस आणायचे असतील तर निश्चितपणेच महाविकास आघाडी सरकारची ह्या राज्याला गरज आहे. आणि shivsena ही वचन पाळणारी संघटना आहे. आमचे नेतेसुद्धा वचनाला जागणारे नेते आहेत. त्यामुळं जनता 100% आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला 180पर्यंत तरी 190पर्यंत तरी आम्ही जाऊ शकू असा माझा वैयक्तिक अंदाज आहे.
आणि तुमच्या शिवसेनेचा किती येतील म्हणजे अंदाज?
आता ह्यामध्ये कसं आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी, sharad pawar साहेबांचा गट, त्यानंतर आमची shivsena, ह्यामध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा ठरतोय, शिवसेनेला जागा किती मिळतात, काँग्रेसला जागा किती सुटतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar पक्ष साहेबांच्या पक्षाला किती जागा जातात, ह्यावरती ते गणित राहणार आहे. पण तरीसुद्धा साधारण 90 जागा तरी आम्हाला मिळतील शिवसेनेला, ही आमचा अंदाज आहे.
एकंदरीत आता तुम्ही ग्रासरूट लेवलला तुमचं काम कसं चालू आहे म्हणजे थोडक्यात?
आपल्या फलटणमध्ये ना? हां, phaltan तालुक्यात शिवसेनेची बांधणी जर म्हणलं तर साधारण आमची शिवसेनेचे ज्या शाखा आहेत, म्हणजे ज्या पहिल्या आमच्या शिवसेनेच्या शाखा होत्या त्या शाखेचं नूतनीकरण असेल. त्यानंतर आपल्याकडं phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये 341 बूथ आहेत एकूण मतदारसंघात टोटल. तर त्या 341 बूथपैकी जास्तीत जास्त आमचे shivsena पक्षाचे कट्टर शिवसैनिक त्या बूथ ची बांधणी हे प्रत्येक गाव लेवलला चालू आहे. त्यानंतर BLA booth level agent, ह्या बूथ लेवल एजंटच्या नेमणूक आमच्या जवळजवळ आता निम्म्याच्या वरती पूर्ण होत आलेल्या आहेत.
कारण आता बूथ लेवलचा तुम्ही विषय काढलाच म्हणून महायुतीमध्ये पण बूथ लेवलचं मॅनेजमेंट बऱ्यापैकी चांगलं आहे असं निदर्शनास आलेलं आहे महाविकास आघाडीपेक्षा.
हां,
तुम्ही तेवढ्या अग्रेसिव्ह आता तुम्ही प्रयत्न करणार आहात का बूथ लेवलला, म्हणजे खालच्या मतदानाला वयस्कर लोकांना घेऊन जाणं असू द्या किंवा अपंग लोकांना घेऊन जाणं असू द्या, असं त्या पद्धतीनं तुमचं काय स्ट्रॅटेजी आहे?
हो हो, निश्चितच. कारण की बूथ जर तुमच्या ताब्यात असेल किंवा बूथ लेवलला जर आपण सक्षमपणे काम केलं, बूथची लेवलपर्यंतची बांधणी आपण जर योग्य पद्धतीने केली तर खऱ्या अर्थानं मतदार हा त्या घरातून बाहेर काढून बूथवर नेऊन त्यांना व्यवस्थितपणे मतदान करून त्याला सुरक्षित घरी सोडून, आणि जे ज्येष्ठ लेवलचं तुम्ही म्हणताय की 75 वर्षाच्या पुढच्या जी लोकांचं मतदान असेल किंवा अजून त्यामध्ये आता शासनाने त्यांना घरी जाऊन त्यांचं मतदान घेण्याचं एक हे चालू केलं, तसे पण आमची तयारी अगदी बूथ लेवलला चालू आहे.
आणि एकंदरीत जाता जाता आता थोडं हे करू, एकंदरीत तुम्हाला उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाबद्दल काय वाटतं? म्हणजे तेवढं ते सक्षम आहेत का पक्ष सांभाळण्या, किंवा त्यांच्यावर जी टीका केली जाते पक्ष सांभाळण्यासाठी तेवढे जे सक्षम नाहीत किंवा काय, अगदी तुमच्या म्हणजे shivsena फुटल्यानंतरच तुमच्याच लोकांनी टीका केलेली होती, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल जाता जाता?
खऱ्या अर्थानं उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे सक्षम, शांत, संयमी आणि एक राज्याला सुसंस्कृत एक कुटुंब प्रमुख, त्यानंतर एक चांगल्या सामाजिक, राजकीय एक सुसंस्कृतपणाचं असं ते कुटुंब आहे. आणि निश्चितपणेच आपण ह्या 2.5 वर्षाच्या कालखंडात जेवढा त्यांना मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्या कालखंडामध्ये साहेबांनी अतिशय उत्तमपणे म्हणजे त्यांनी दाखवून दिलं की निश्चितपणेच प्रशासनसुद्धा ती तेवढ्याच ताकदीनं चालवू शकते. आणि संघटनेच्या बाबतीत जर बघायला गेलं तर संघटन कौशल्य, आता मी तालुका प्रमुख आहे, आमचं बऱ्याच वेळा साहेबांशी मातोश्रीवरती Shivsena Bhavan direct 1 to 1 बैठका किंवा असे असते. त्यामुळं साहेबांचं अगदी तालुका प्रमुख असतील, आमच्या शाखा प्रमुखांपर्यंतचं बोलणं चालू असतं, संघटन बांधणीचं काम चालू असतं. त्याचबरोबर प्रशासकीय लेवलला जे सामाजिक आंदोलनं असतील, सामाजिक उपक्रम असतील, रक्तदान शिबिर असतील, राजकारणाच्या पलीकडं जिथं कुठं ॲक्सिडेंट झाला तर तिथं पहिल्यांदा शिवसैनिक हा पोचलेला असतो. पक्षाच्या माध्यमातून राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्हाला जी शिकवण साहेबांनी दिलेली आहे की बाबा समाजामध्ये कुठेही अन्याय होत असेल तर अन्यायाला वाचा फोडणारी ही संघटना आहे आणि हे त्यांच्या नेतृत्वातच तयार झालेले आहेत ना. जर त्यांच्याकडं आज shivsena फुटून सुद्धा जर एवढी मोठी ताकद महाराष्ट्रात साहेबांची आज निर्माण आहे, त्यांच्यावर एवढ्या मोठ्या जनतेचा विश्वास आहे, निश्चितपणे ती 100% हे राज्य नाहीतर देशसुद्धा व्यवस्थित चालवू शकतात. आणि आपण जर बघितलं तर मुंबई महानगरपालिका आमच्याकडं जवळजवळ 25-30 वर्षापासून आहे. तर 25-30 वर्षाच्या कालखंडामध्ये 1 लाख कोटीच्या ठेवी ज्या उद्धवजी ठाकरे साहेबांनी एवढी मुंबई सुरक्षित ठेवली, आर्थिकदृष्ट्या संपन्न केली, ती त्याचबरोबर ती एक आर्थिकदृष्ट्या संपन्न केली, त्याचबरोबर त्या मुंबईमध्ये अनेक चांगले प्रकल्प त्यांनी निर्माण केले. अशा प्रकारचं नेतृत्व जर राज्याला आणि देशाला मिळालं तर निश्चितपणेच ह्या राज्याचा आणि देशाचा विकास हा केवळ आणि केवळ राजकारण जी लोकं करतात की ज्यांच्या डोक्यात 24 तास राजकारणच असतं त्यांच्यापेक्षा निश्चितपणे हे राज्य उद्धवजी ठाकरे चांगलं चालवू शकतात. आणि आमच्या पक्षाचं मूळ हेच आहे की म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी पण आम्हाला तोच मूलमंत्र दिलेला आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण. त्याच बेसवर आमची शिवसेनेची वाटचाल ही चालू असती आणि आम्हालाही नेत्यांचं मार्गदर्शन त्या पद्धतीनं असतं. त्यामुळे निश्चितपणेच उद्धवजी ठाकरे हे देशाचं, राज्याचं चांगल्या सक्षमपणे नेतृत्व करू शकतात हे मला विश्वास आहे.
हे होते विकास नाळे सर. तर यांच्याशी आपण आज हितगुज केलेले आहे. तर धन्यवाद साहेब, नमस्कार.
जय महाराष्ट्र.